उपवासाचे दिवस संपले की मच्छी खावीशी वाटते, तर मीही आणलेत हे खेकडे. तसं म्हटलं तर साईजने खूप लहान आहेत पण फ्रेश आहेत हे खेकडे. ते मी स्वच्छ करून घेतलेत आणि त्यानंतर ह्यामध्ये मी घालणार आहे ही थोडीशी कोलंबी पण आहे. कोलंबी यासाठी की आपण म्हणतो ना मच्छी घेताना टाक ना जरा, टाक ना जरा, तर तिने खेकडं न टाकता माझ्यामध्ये थो थोडीशी कोलंब्या टाकलेला, तर त्याही ह्या मी रस्सामध्ये घेणार आहे. त्यामुळे खेकडीचा एक वेगळी चव असते आणि कोलंबीला एक वेगळी चव असते. ह्या दोन्हींचा मिळून होणार आहे एक छान असा मस्त असा रस्सा. यासाठी जे वाटण लागणार आहे त्यासाठी मी इथे जिरं घेतलं आहे, अद्रक, कांदा, लसूण, हे ओलं खोबरं आहे थोडंसं आणि हे आहे सुकं खोबरं. या सगळे मिळून जे घेतलं आहे त्याचं वाटण करायचं. आणि हे आहेत खेकड्याचे पाय, तर तेही मी मिक्सरमधून पाणी घालून एकदा फिरवून घेणार आहे आणि जे काय पाणी मिळेल ते मस्त असं व्यवस्थित गाळून घेणार आहे, कारण की ह्याच पाण्यामुळे ह्या खेकड्याच्या रस्स्याला छान असे आपल्याला चव मिळते. हे खेकड्याचं गाळलेलं पाणी, वाटण केलं आहे ते वाटणाचं पाणी आणि तिकडे खेकडी आणि कोलंबी ही सगळी पूर्वतयारी झाली. आता वेळ आहे फोडणीची. कढईत फोडणीसाठी थोडंसं मी तेल घातलं आहे, त्याच्यामध्ये हे ठेचून घेतलेली लसूण घालते. लसूण थोडी तेलावरती परतून घ्यायचं. त्यानंतर जे आपण वाटण केलं आहे ते घालते. वाटण हे जास्त झालं आहे थोडं, थोडंसं मी साईडला ठेवेन, मला वाटतं जेवढं पाहिजे तेवढं मी वाटण घेते, तेलावरती परतून घेते. त्यानंतर हा तंदुरी चिकन मसाला आहे तो घालते दोन चमचे. गरम मसाला, धणेपूड आहे एक चमचा आणि हळद आणि आपला घरगुती मसाला, हे सगळे मसाले घालून त्या जे आपण वाटण केलं आहे त्या तेलावरती नेहमीप्रमाणे परतून घ्यायचं छान असं. आणि त्यानंतर हे वाटणाचं पाणी घालते. त्यानंतर जे हे पाणी, ते पायाचं पाणी होतं ना ते तेही थोडं काय खाली असेल तर सगळंच नाही घेते, वरचं वरचं जे पाणी आहे ते घातलं आणि ह्या पाण्यामध्ये सगळं ते वाटण आणि अजून पाणी घालून हे शिजवून घेते. आता ह्यामध्ये जे खेकडा आणि कोलंबीचे स्वच्छ धुवून घेतलेले आहे ते घालायचे. चवीनुसार मीठ घालते आणि हा रस्सा उकळू देते. चला मंडळी, ताट उचलायची आता उचलायचं आहे, कारण की आपला रस्सा आपला तयार झालेला आहे. हा खेकडीचा आणि कोलंबीचा रस्सा छान असा तयार आहे. खेकड्याला तर चव असतेच, कोळंबीला तर अप्रतिम चव असते, पण ह्या दोन्ही चवी जेव्हा एकत्र येतील तेव्हा समजून जा हा रस्सा किती छान बनेल.
दोन्ही मच्छी छान आहेत, त्यामुळे रस्साही एकदम छानच लागतो. हा खेकडा आणि कोळंबीचा छान असा रस्सा आपला तयार आहे. पावसाळ्यासाठी मी सुके बोंबील घेतलेले, तर त्या बोंबीलची आज मी करणार आहे छान अशी आंबट चवीची चटणी करणार आहे. तर हे थोडेसे बोंबील घेतले, त्याचे छोटे तुकडे करायचे. पाण्यामध्ये थोडा वेळ, थोड्याशा कोमट पाण्यामध्ये हे बोंबील थोडा वेळ भिजत ठेवायचे. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर हे स्वच्छ केलेले जे बोंबील आहेत ते आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. तर हे भांड्यात टाकते. त्याचबरोबर ही ते चिंच घेतली थोडीशी, दोन लाल मिरच्या, थोडीशी लसूण, हे सगळं जाडसर वाटायचं, एकदम बारीक नाही करायचं. ह्या चटणीला फोडणी द्यायची आहे, तर तेल घेते, कांदा थोडासा, हिरवी मिरची. त्यानंतर हे बघा मी जाडसर जे वाटून घेतलं आहे तो सगळं बोंबीलचं जे हे हा टोमॅटो पण घालायचा आहे, टोमॅटो घालते, तोही आधी तेलामध्ये कांद्याबरोबरच फ्राय करून घेते. आणि नंतर हे जे जाडसर आपण वाटून घेतलेले बोंबीलचं सगळं मिश्रण आहे ते घालायचं. थोडंसं लाल मिरची पावडर, गरम मसाला घालते, हळद, मीठ घालायचं आणि तेलावरती छान असं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं. पुन्हा झाकण उचलायचं, पुन्हा ते परतून घ्यायचं, कारण की हा चटणी असली तरी ती छान शिजणं गरजेचं आहे. तर आता मी हे शिजलं आहे, आता चटणी आपली तयार झाली, पण तरीही झाकण ठेवून पुन्हा मी झाकून ठेवते, म्हणजे त्या वाफेवरती अजून पुन्हा ती छानपैकी शिजेल. तोंडाला पाणी आणणारी ही चटणी आहे, खरंच छान आहे. व्हेजमध्ये आपण भरपूर चटण्या करतो, पण नॉनव्हेजमध्ये म्हणाल तर ही मला वाटतं बेस्ट चटणी आहे. नक्की ट्राय करा. दररोजच्या जेवणासाठी मच्छीच्या रेसिपीज असल्या तरी मी दोनच रेसिपी बनवते, त्या ह्या झालेल्या आहेत. आता ह्याच्याबरोबर इथे मी काकडी आहे, तर काक मसाला काकडी बनवूया. ही काकडी मी कट करून घेते, छोटे छोटे आपले उभे काप करून घेते. त्याच्यावरती छान असा आपला जो लाल मसाला आहे तो घालायचा, मीठ लावायचं आणि छान असं हे मसाला काकडी आपली तयार होईल. तर मग आज आपल्या जेवणाच्या ताटामध्ये असणार आहे खेकडी आणि कोळंबीचा छान असा रस्सा, आंबट चवीची सुक्या बोंबलीची चटणी आणि ही काकडी. त्यामुळे आज मी भात पण खाणार आहे रश्श्याबरोबर आणि भाकरी पण खाणार आहे चटणीबरोबर.